ही सार्वजनिक बांधकाम धाराशिव यांचाही भोंगळ कारभार आपण बघू शकता. ही रुई तुगाव कौडगाव ढोकी रस्ता आहे. नुसतं खांदून ठेवलंय. कार्यकारी अभियंता फक्त बघ्याची भूमिका घेतात का, हा प्रश्न नागरिकांना पडलेला आपण बघू शकता. ही दृश्य M H twenty four news महाराष्ट्रावर. गुत्तेदार काम करू इच्छितं, पण बजेट नसल्यामुळे गुत्तेदार काम करत नाहीत. कार्यकारी अभियंताचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला काय, अशा नागरिकांना प्रश्न पडला आहे. रात्रीच्या वेळेस अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. अपघात झाल्यावर जिम्मेदारी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम धाराशिव घेणार आहेत का, असा प्रश्न वाहन चालकांना पडलेला आहे. आपण बघू शकता हे दृश्य आपल्या M H twenty four news महाराष्ट्रावर. मी सय्यद कलीम मुसा. बघू शकता आपण, हे भले मोठा खड्डा खांदून ठेवलेला आहे. अनेक दिवस झाले, एक दोन तीन महिन्यापासून हा खड्डा आहे. बघू शकता, काय सुद्धा इथं साईडला कुठं बॅरिगेट लावलेलं नाही किंवा कुठं बोर्ड नाही, काय नाही. अंद रात्रीच्या वेळेस वाहन चालकांना जीव मुठीत धरून चालावं लागतं. याला जबाबदार कोण, कार्यकारी अभियंता का अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम धाराशिव? हे बघू शकता दृश्य. आता ही काम कधी करणार, काही अजून वर्षानुवर्ष राहणार? हे बघू शकता आपण दृश्य आपल्या M H twenty four news महाराष्ट्रावर. मी सय्यद कलीम मुसा.